या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
पन्हाळा तालुक्याच्या पूर्व भागात गेल्या काही दिवसांपासून मोठ्या प्रमाणात मुसळधार पाऊस पडल्यानं तालुक्यातील माले येथील तलाव पूर्ण क्षमतेनं भरून वाहू लागल्यानं मालेगावच्या ग्रामस्थांचा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सुटला आहे.
पन्हाळा आणि ज्योतिबाच्या पायथ्याशी असणाऱ्या मालेतील पाझर तलाव सुमारे एकवीस एकर परिसरात विस्तारला असून उन्हाळ्यात या तलावातील पाणी कमी झालं होतं. त्यामुळे गावाला गेल्या काही महिन्यांपासून आजही एक दिवस आड पाणी पुरवठा होत आहे. मे महिन्याच्या दहा तारखेपासूनच ज्योतिबा आणि पन्हाळ्याचा पूर्व भागातील डोंगर माथ्यावर मोठ्या प्रमाणात मुसळधार पाऊस पडल्यानं जूनच्या तिसऱ्या आठवड्यात मालेगावचा पाझर तलाव भरला. त्यामुळे मालेगावच्या ग्रामस्थांचा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सुटला आहे. गेल्या वर्षी जुलैच्या शेवटच्या आठवड्यात तलाव भरला होता. आता हा तलाव पूर्ण क्षमतेने भरला असून तलावातील पाणी मोठ्या प्रमाणात सांडव्यातून बाहेर पडू लागलंय. त्यामुळे माले ग्रामस्थांमध्ये समाधानाचं वातावरण तयार झालंय.